एकनाथ शिंदे साहेब सुद्धा प्रकाश अण्णांना कळले, त्यामुळे कुठेतरी आमच्या निधीवर परिणाम काय होतोय का काय. एकटा जीव सदाशिव आमचं ठरलेलं आहे आणि तोपर्यंत तुम्ही पाठीमागे आहे, तोपर्यंत कशाला घेऊ.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
की प्रकाश अण्णांना एवढं मोदी साहेब कोणालाच कळले नाही, पण आता ह्या येत्या ह्या परवाच्या 8-10 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सुद्धा प्रकाश अण्णांना कळले, त्यामुळे कुठेतरी आमच्या निधीवर परिणाम काय होतोय का काय अशा पद्धतीची शंका. एवढं अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय प्रकाश अण्णा आवाडे साहेब, ते आपल्या आम्ही कधी घाबरत नाही, आम्ही एकटा जीव सदाशिव आमचं ठरलेलं आहे आणि जोपर्यंत तुम्ही पाठीमागे आहे तोपर्यंत कशाला घेऊ. जोपर्यंत मुश्रीफ साहेब आहे तोपर्यंत आपण बाहेर काय करणार आपल्याला. आपलं गेल्या ह्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या शिरोळ तालुक्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न काही लोकांनी जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न केला. मग वेगवेगळ्या पद्धतीने कधी संविधान बदलण्याची भाषा कधी होते, कधी वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक काही गोष्टी इथं सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्हाला मी जास्त काय अधिक न बोलता फक्त आपल्याला एवढंच सांगतो, जोपर्यंत मी आणि मुश्रीफ साहेब आहे तोपर्यंत तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, एवढं अभिवचन तुम्हाला या निमित्ताने देतो. फक्त आपण सुद्धा ज्या गेल्या 4-5 वर्षामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपण त्या काळामध्ये आदरणीय महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. नंतरच्या काळामध्ये राज्यामध्ये अनेक स्थित्यंतर झाली. गेली 2 वर्ष महायुतीचं सरकार आहे आणि ज्या पद्धतीनं गेली 4 वर्ष आपल्या ह्या तालुक्याचा विकासाचा वेग आपण हा चढता आलेख ठेवलेला आहे, तो भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने जर चालत राहायचा असेल तर निश्चितपणे धैर्यशील मानेना या शिरोळ तालुक्यामधनं लीड पडणं ही तुमची आणि माझी सर्वांची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा कार्यकर्ता जो जमिनीवर राहून काम करणारा राज्याचा मुख्यमंत्री आहे, रात्री 3-3 वाजता 4-4 वाजता, नाहीतर आजपर्यंत आपण गेली 50-60 वर्ष लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, जास्तीत जास्त फोन करायचा आणि ह्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायला पाहिजे अशा पद्धतीचं. पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाऊन रात्री 2 वाजता असेल, 3 वाजता असेल, आपला उमेदवार हा निवडून आला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्या उमेदवाराच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाचा, राज्यातल्या सामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे ही दृष्टी ठेवणारा नेता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा आपल्याला लाभलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आता मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, अनेक कोट्यावधी रुपयाच्या विकास कामाचा या ठिकाणी आपण उल्लेख केला. एवढ्यावर अजून आपली कामं संपलेली नाहीत. अजून दिल्ली बहुत दूर आहे, अजून अनेक कामं आपल्याला करायची आहेत. आणि जर ती कामं जर आपल्याला पूर्णत्वास न्यायची असेल तर धैर्यशील मानेंच्या पाठीमागं उभा राहायला लागतंय. एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.